नमस्कार, मी bhimrao kadale Patil. आपण बघताय BKP Marathi. आज आपण चर्चा करणार आहोत की अजित पवारांचा विमानाचा जो अपघात झाला, हा अपघात खरंच झालाय का घडवला गेला आहे? त्याचा जो ब्लॅक बॉक्स आहे हा सापडलेला आहे ब्लॅक बॉक्स, आणि तो ब्लॅक बॉक्स काय सांगतोय, तसंच पवार साहेब काय म्हणतात, तसंच इतर लोक काय म्हणतात, ड्रायव्हर जो विमानाचा होता, पायलट त्याला आपण म्हणतो, मराठी भाषेमध्ये ड्रायव्हर म्हणतो, हे दोन्ही पायलट त्याच दिवशी कसे बदलले गेले? विमान बिघडलेलं विमान असताना सुद्धा त्याच विमानात अजित पवारांना कसं काय बसवलं गेलं? ह्याच्या शंका कुशंका ज्या उपस्थित झालेल्या आहेत याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये तसंच देशाच्या राजकारणामध्ये अनेक नेते हे विमान अपघात, हेलिकॉप्टर अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. परंतु ज्या ज्या नेत्यांनी सत्ताधारी पक्षांचा भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा प्रयत्न केला त्या त्या नेत्यांची विमान अपघात झालेला आहे. जसं गुजरातचं विजय रुपानी यांनी सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाच्या घोटाळ्याची फाईल माझ्याकडे आहे, लगेच त्यांच्या विमानाचा अपघात झाला आणि त्यांचा मृत्यू झाला. तसंच YSR Reddy हैदराबादचे, त्यांचं सुद्धा असंच झालं की ते सुद्धा त्या आंध्र प्रदेशचं मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी सुद्धा इतरांचे घोटाळे काढायला सुरुवात केली की त्यांचा हेलिकॉप्टरचा अपघात झाला. असंच काहीसं बघा, महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये अजित पवार यांनी प्रखर टीका अशी भाजपवरती केली होती. भाजपचा घोटाळे बाहेर काढणार असं सांगितलं होतं, भाजपच्या घोटाळ्याची फाईल माझ्याकडे आहे हे सुद्धा सांगितलं होतं आणि लगेच त्यांच्या विमानाचा अपघात झाला, तो बारामतीतच झाला. आता हा अपघात झाला, आता ह्याचा जो ब्लॅक बॉक्स आहे तो सापडलेला आहे आणि त्या ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर तो ब्लॅक बॉक्स काय सांगतोय तर त्या विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाला होता आणि असं काहीसं ते ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर तिथं जी काय टीम असेल, कोणी चौकशी करण्या असेल, कोणी असेल. आता हा ब्लॅक बॉक्स म्हणजे नाव त्याला ब्लॅक आहे पण तो रेड कलरचा असतो आणि विमानाचं काही झालं, जळला विमान काही जरी झालं तर तो ब्लॅक बॉक्स मध्ये सगळं रेकॉर्ड झालेला असतो. विमानाच्या आतला आवाज सगळा, विमानाच्या इंजिनचं प्रॉब्लेम जर काय झाला असेल तो सुद्धा त्यात रेकॉर्ड असतो. टोटल म्हणजे त्या विमानाबद्दलची सगळी माहिती त्यात रेकॉर्ड केलेली असते ब्लॅक बॉक्समध्ये. आणि तो ब्लॅक बॉक्स महत्वाचं म्हणजे जळत नाही, तर तो ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे. आता ह्या ब्लॅक बॉक्समध्ये काय म्हटलं जातंय की विमानाची गती, उंची, इंजिनाची स्थिती, पायलटने दिलेले कंट्रोल इनपुट, ऑटो पायलट चालू आहे का बंद स्थितीत आहे, अपघाताच्या काही सेकंदामध्ये विमानामध्ये नेमकं काय झालं याची अचूक डेटा हा या ब्लॅक बॉक्समध्ये असतो. तसंच कॉकपिट हाईट रेकॉर्ड म्हणजे उंचीचं रेकॉर्ड सुद्धा हा भाग पायलटच्या कॉकपिटमधला आवाज रेकॉर्ड करतो. म्हणजे पायलट जे काय बोलतोय ते, पायलट आणि सह पायलट यांच्यातील संभाषण सुद्धा ते रेकॉर्डिंग करतो. एअर ट्रॅफिक कंट्रोलचा ATC संवाद, अलार्म चेतावणीचा आवाज सुद्धा ते हे करतं. अपघाताची गडबड, तणाव किंवा गोंधळ ही माहिती अपघाताच्या मानवी चुकीमुळे झाली की काय हे सुद्धा ते ब्लॅक बॉक्समध्ये हे केलं जातं, रेकॉर्ड होतं. ब्लॅक बॉक्सचा वापर हा अपघाताचं मूळ कारण शोधण्यासाठी होतो. त्यामध्ये काही तांत्रिक बिघाड झाला होता विमानामध्ये का पायलटच्या चुकीनं झालं, हे सगळं ते दाखवत असतं. आता हवामान समजा कारणीभूत असेल, होत असेल, एखादी सिस्टम फेल झाली असेल, यावर सुद्धा सगळं ते उत्तर हे ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून मिळतं. आता बारामतीमध्ये दाट दाट धुकं होतं असं सांगितलं गेलं आहे. बारामतीचं विमानतळ हे लहान आहे, त्याच्या धावपट्ट्या सुद्धा लहान आहेत. त्यामुळं पायलटला मॅन्युअल लँडिंग करावं लागतं. विमानतळाचा रनवे हा थेट प्रवेश केलेला नाही, तर मोठा वळसा घेतलेला आहे. याचा अर्थ लँडिंगचा प्रयत्न हा केला गेला. आता धुक्यात रनवेवर अलाईन करणे कठीण झाले. दुसरं लँडिंग प्रयत्न केला गेला. म्हणजे तिथं पहिल्याला अडचण आली असं सांगितलं गेलं, दुसरं केलं गेलं आणि याच वेळी पायलटने मेडे कॉल जारी केला. म्हणजे जर काय अडचण निर्माण झाली असेल तर तो मेडे कॉल असतो. तर DGCA च्या सूत्रानुसार हे टेबल टॉप रनवे आहे. लँडिंगच्या दरम्यान विमान रनवेच्या कडेला कोसळलं, म्हणजे तिथं रनवेच्या कडेला कोसळलं असं त्या विमान कंपनीचं मत आहे. सुमारे 100 फूट उंचीवर विमानाचा तोल गेला, म्हणजे सरळ विमान होतं ते वाकडं झालं. आपण त्याचे व्हिडिओ सुद्धा पाहिलेले आहेत. विमान जमिनीवरती आदळून मोठा स्फोट झाला. त्यानंतर अनेक लहान स्फोट झाले. त्यानंतर विमानात भीषण आग लागली आणि आगीमुळं तात्काळ बचाव कार्य शक्य झाले नाही. अपघाताचा तपास DGCA अहवालानंतर अंतिम करण्यात येईल असं कोण म्हणतंय? ही विमान कंपनी म्हणते. आता ह्याच्यामध्ये मित्रांनो बघा, दाट धुकं होतं असं सांगितलं गेलेलं आहे, परंतु तिथं जी पाहणारे जी लोक होती ह्या लोकांचं मत आहे की तिथं दाट धुकं नव्हतं, विमान वरतीच त्या विमानाचा तोल गेला, असं उलट विमान झालं. उलट झाल्यामुळे ते सरळ झालंच नाही, असंच उलट खाली पडलं गेलं विमान. <clears throat> विमान असं उलट खाली पडलं गेलं, म्हणजे ते सरळ विमान झालंच नाही. तर आता अनेक शक्यता आहेत. हे कंपनीनं सांगितलं की बाबा त्याचा आता ब्लॉक बॉक्स मिळालेला आहे, ब्लॅक बॉक्स, त्याच्यातून आता आपल्याला काय माहिती मिळेल असं सांगितलं गेलेलं आहे. पण त्यांनी जी कारणं दिलेली आहेत ही सगळी कारणं अशा पद्धतीने दिलेली आहेत. म्हणजे एक प्रकारे गिधाडानं डाव साधला असंही आपल्याला म्हणता येईल. आता ह्या विमानाला जे पायलट होता बघा, या पायलटला 2 वेळा निलंबित करण्यात आलेलं होतं. म्हणजे हे पायलट दारू पिऊन विमान चालवायचा म्हणून त्याच्यावरती अनेक वेळा कारवाई केली होती आणि त्यांना कामातून काढून टाकलेलं होतं. त्यानंतर तो ह्या कंपनीकडे जॉईन झाला होता. त्याला 15,000 किलोमीटर विमान चालवण्याचा अनुभव देखील होता. यामध्ये दुसरी वैमानिक होती पाठक म्हणून. म्हणजे आता असं झालेलं आहे की हे अचानक त्या विमानाचे दोन्ही पायलट बदलले गेलेले आहेत. या विमानामध्ये एकूण 5 जणांचा मृत्यू झाला. त्या विमानाचं अगोदरच अपघात झाला होता, तरी सुद्धा ते VIP लोकांच्या सेवेमध्ये विमान ठेवलं होतं. हे जे कंपनी आहे विमान कंपनी, ही फक्त VIP लोकांना सेवा पुरवते. मुंबईवरून पुण्याला त्याचं बारामतीला 20 लाखाचं भाडं आहे त्याचं. आणि हे फक्त जे राजकारणी आहेत मोठे मोठे, त्या राजकारणी लोकांनाच फक्त विमान सेवा पुरवती अशी ही कंपनी आहे. परंतु याच कंपनीमुळं अजित पवार यांचा जीव गेला. आता त्या कंपनीनं 2 पायलट बदलले अजित पवारांच्या जाण्याच्या त्या वेळेस. तसंच शरद पवार यांनी सुद्धा काल असं सांगितलेलं आहे की 12 फेब्रुवारीमध्ये म्हणजे शरद पवारांचा वाढदिवस असतो त्या दिवशी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होणार होतं, एकत्र येणार होत्या आणि भारतीय जनता पक्षाच्या जी सत्ता आहे ही सत्तेतून बाहेर पडणार होते. त्याचबरोबर अजित पवार यांनी महापालिकेच्या दरम्यान ज्या टीका केल्या होत्या, टीकेची झोड उठवली होती भाजपवरती, म्हणजे 70,000 कोटीचा घोटाळा जरी माझ्यावरती आरोप असला तरी ज्या लोकांनी माझ्यावरती आरोप केला मी त्यांच्या सोबतच सत्तेत आहे, असं देखील वाक्य हे अजित पवार यांनी म्हटलं होतं की बाबा त्याच लोकांसोबत मी सत्तेत आहे का नाही, मग मला सत्तेतनं बाहेर का काढलं गेलं नाही, हे सुद्धा भारतीय जनता पक्षाला फार टोचलं होतं. तसंच भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचाराचे अनेक पुरावे माझ्याकडे आहेत असं सुद्धा अजित पवार यांनी सांगितलेलं होतं आणि ही सुद्धा कारणं त्याला लागू आहे ती. त्याचबरोबर अजित पवारांचं प्रस्थ जे आहे देशभर पसरत चाललं होतं, महाराष्ट्रभर पसरत चाललं होतं. अशाच काय कारणांमुळं अजित पवार यांचा काटा काढला गेला असं सुद्धा काही लोकांचं मत आहे. म्हणजे आपण जर महाराष्ट्रातल्या कुणाला जरी विचारलं तरी लोकांना असं वाटतंय की अजित पवार यांचा काटा काढला गेलेला आहे. जसं गोपीनाथ मुंडेंचा काढला, विनायक मेटेंचा काढला, असाच अजित पवारांचा सुद्धा काटा काढला गेलेला आहे विमान अपघातामध्ये. या अगोदर सुद्धा बघा, गेल्याच आठवड्यामध्ये नाना पटोले यांनी मोठं वाक्य केलं होतं. नाना पटोले म्हणले होते की येणाऱ्या काही दिवसामध्ये बघा अजित पवार आणि एकनाथ शिंदेचा काटा काढण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतोय असं नाना पटोले यांनी टीका केली होती. आणि तसंच एक आठवड्याभरामध्ये घडलं की एक अजित पवार यांच्या विमानाचा अपघात घडवून आणला गेला. आता बाकी एकनाथ शिंदे राहिलेले, तर एकनाथ शिंदेच्या बाबतीत सुद्धा असंच काय घडतंय का हे सुद्धा बघणं महत्वाचं आहे. म्हणजे एकनाथ शिंदे सुद्धा आता अलर्ट झाले असतील की बाबा खरंच आपल्या बाबतीत सुद्धा असं काही घडल का, ते सुद्धा अलर्ट झाले असतील. परंतु राजकारणामध्ये काहीही घडू शकतं. दस्तूर खुद्द शरद पवार यांनी शंका निर्माण केलेली आहे की विमानाचा अपघात झाला नसून हा अपघात घडवलाय की काय, त्याची कारणं सुद्धा अनेक कारणं समोर आलेली आहेत. अजित पवार यांचं जे वागणं, अजित पवारांनी जे भाजपला अंगावरती घेतलं होतं महानगरपालिका निवडणुकीमध्ये, आणि नेमकं महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या की हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चलाकीनं भाजपनं सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादीचं राष्ट्रीय अध्यक्ष करतील, उपमुख्यमंत्री करतील, अर्थ खातं देतील, हे सुद्धा सगळं होईल. जसं की गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर पंकजा मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलं, त्यांना मंत्रिपद देण्यात आलं आणि त्या प्रकरणाची सीबीआय चौकशी लावली. पुढे त्याचा काही तपास झाला नाही, पुढे काहीही आलं नाही. असंच आता अजित पवारांच्या प्रकरणाचं सुद्धा चौकशी लावली जाईल, परंतु तपासात मात्र पुढं काहीही येणार नाही, असंच काही सध्याचं तरी आपल्याला दिसतंय. तर सर्वसामान्य माणसाला जे वाटतंय की अजित पवार यांच्या विमानाचा अपघात घडवला, असंच काहीसं सगळ्यांनाच वाटायला लागलेलं आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.